बोल के रखा मैं.
हाँ, इधर देखो, आप इधर देखो.
शुक्रिया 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 मेरे दोस्त.
गले मिलो.
तुम मेरे संगम.
आर बिनार एक फांसी दे रहे ऐसा.
रवी कांबळे यांना विनंती की त्यांनी आपल्या खुर्चीवर विराजमान व्हावं. यांचं संतागार परिवारामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण
विश्व बोल रहे
संतागार परिवारामध्ये सर्व वृद्धांना खाऊ वाटप करणार आहोत.
अन्ना तेड़ा हो रहा क्या
रवी कांबळे व त्यांच्या सर्व टीमला संतागार परिवाराच्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतो.
वो ऊपर का नाम नहीं है.
लवकरच Kinwatचं नाव हे खूप मोठं हो, त्यांचे सिनेमे, रील्स खूप फेमस होऊन त्यांच्याबरोबर Kinwatचं नाव नक्कीच एक दिवस नावरूपास येणार आहे, यात काही शंका नाही. वेळ लागल कमी जास्त हे सांगता येत नाही, परंतु त्यांची जिद्द पाहून निश्चितच त्यांनी आपल्या जिद्दीने त्यांचं काम चालू आहे पूर्ण टीमचं, आणि ही जिद्द एक दिवस तुम्हाला निश्चितच मोठं बनवणार आहे.
कहाँ बैठ गए?
आपण रवी कांबळे यांचा वाढदिवस करूया.
घर को लेके गया क्या अन्ना अभी तक नहीं आया?
सर्वप्रथम त्यांच्या सोबत आलेल्या सर्व मित्रमंडळाचं मी स्वागत करतो.
नहीं आया।
वाढदिवस Happy birthday to you, happy birthday to you Ravi Kamble, happy birthday to you Ravi.
अशा प्रकारे आपण रवी कांबळे रवी कांबळे यांना संतागार परिवाराच्या वतीनं वाढदिवसात मंगल कामना, संतागार परिवाराचा आशीर्वाद त्यांच्यासोबत खूप तरक्की करो अशी मंगल कामना करतो.
संस्थागार वृद्धाश्रममध्ये अ, साजरा करत आहोत. तरी आम्ही संस्थागार या वृद्धाश्रममध्ये अ, आमची पूर्ण टीम येऊन या इथं असलेले अ, वृद्ध अ, त्यांच्यासोबत आम्ही हा वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि रवी कांबळेला पुढच्या वाटचालीसाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Kinwat के कलाकार रवि कांबळे ये बहुत मेहनत करते हैं Kinwat में अपना नाम बनाने के लिए और Kinwat वाले भी बहुत ज़्यादा इन्हें प्यार करते हैं। Kinwat की छोटी सी फिल्म इंडस्ट्री में बहुत ज़्यादा स्ट्रगल चालू है और हम इस जगह इसलिए आए हैं ताकि हमें दुआएं मिल सके, आशीर्वाद मिल सके माँ बहने का। वृद्धाश्रम, संतागार वृद्धाश्रम ये एक ऐसी जगह है जहाँ पर दुआएं मिलती है, ऐसा हमारा मान्यता है, हमें ऐसा यकीन है। और हमारी Kinwat फिल्म इंडस्ट्री ये बहुत ही छोटी सी इंडस्ट्री है, हमने मेहनत करके छोटा सा नाम बनाया है और आगे जाने की कोशिश चालू है। अभी रवि कांबळे का बर्थडे है और बर्थडे के मौके पे हम छोटे सा प्रयास कर रहे हैं कि आपका भी दुआएं मिल सके, हमारा आपकी आशीर्वाद मिल सके, क्योंकि ये ऐसी जगह है जहां पर लोग अपने पूरे ध्यान और सुकून के साथ आता है और बहुत ही अच्छे इंसान बनने के बाद यहाँ पर आता है। क्योंकि बहुत से पार्टियां ऐसी होते हैं जहाँ पर पीना खाना और मौज मस्ती होती है, मगर यहाँ पर हम बहुत ही सुकून के साथ और अच्छे से यहाँ पर बर्थडे मनाने के लिए, छोटा सा बर्थडे मनाने के लिए यहाँ पर आए हैं। और रवि कांबळे ये अपने जिंदगी में बहुत ज्यादा स्ट्रगल कर रहे हैं, ऐसी दुआ करते हैं कि ये अपने जिंदगी में और आगे बढ़े और इनको कामयाबी हासिल हो और Kinwat का नाम यहाँ पर तक नहीं बल्कि पूरे दुनिया में रोशन हो, यही दुआ है मेरी। और इनको बेचालीसवें जन्मदिन पे बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ और सभी Kinwat की टीम की ओर से इनके लिए दुआ करता हूँ कि इस जिंदगी में और ज्यादा हजारों साल जिए और मेहनत करे और स्ट्रगल में इनको कामयाबी हासिल हो।
रवी कांबळे
भरपूर आनंद झाला की ह्या वर्षी पण या संस्थागार वृद्धाश्रममध्ये माझा वाढदिवस साजरा केला आणि मला जे मान मिळाला मी ते बघून खूप आनंदित झालो आणि मला या वृद्धाश्रममध्ये येऊन खूप खूप खुशी झाली आणि मी खूप खूप आभारी आहे अरुणदादा आळणेचा की मला एवढी संधी दिली इथं माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी. धन्यवाद अरुणदादा.
रवी कांबळे यांचा वाढदिवस साजरा केला. सर्व टीमचं पुनश्च स्वागत व रवी कांबळे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अण्णा इकडे बघ. ओके. अण्णा इकडे बघ. बापू बापू
धन्यवाद धन्यवाद.
बापू.
चांगला काम हो तुझा. हा? लय चांगलं आहे बाबा, इथं काय टेन्शन नाही. हा? हार्दिक शुभेच्छा.
हे बापू लय भारी आहे रवी दादा, लय
हा,
हे का?
भारी आहे.
धन्यवाद बापू.
धन्यवाद धन्यवाद.
तात्या तात्या तात्या, डान्स येते तुम्हाला?
डान्स बी लय भारी करते, तुम्हाला माहित आहे की? हा, आता बघा तुम्ही डान्स यांचा.
हा, येते सगळं.
थोडं नाचून दाखवा.
बापू हे व्हिडिओ पूर्ण वर्ल्ड बघत आहे, सगळे दुनिया बघत आहे.
हा हा, बरं बापू, बरं बरं बापू, बरं बापू.
हे त्यांना सांगत आहे आपले व्हिडिओ लाईक करा म्हणून,
हा, अरे यांच्या व्हिडिओला लाईक करा आणि का शेअर करा, कमेंट करा
कमेंट कमेंट कमेंट,
असंच लावा नाही
आणि काय म्हणतात, हा धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद सांगा.
आम्ही किनवट करा बापू. हा, आश्रम आहे इथं, खाता पिता चांगला राहता, काही टेन्शन नाही, भरपूर चांगला आहे इथं. हा, बिस्किट भेटतात.
अरुण दादा, अरुण दादा.
हा, अरुणदादाचा आशीर्वाद आहे आम्हाला. हा, आणि मायचं नाव काय, मायचा बी आशीर्वाद आहे.
या अजून कोणाला लाजायचं आजीबाई?
ओ पाटील, ओ पाटील, पाटील, पाटील.
आगे आगे सरक, आगे सरक. ट्रेनचा टाइम आहे.
कुठं चल?
अशा.